taruhnya ke sini ya kan ya कार्याध्यक्ष म्हणून यांची नियुक्ती केलेली आहे डी मोहन यांची आणि कार्यालयाचं उद्घाटन आणि किशनराव तारमोळे प्रवीण सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित या पक्षाच्या कार्यालयाच्या मधनं गोरगरीबाची सेवा होईल सामान्य माणसांचे प्रश्न सोडवण्यासाठी ते प्रयत्न करतील आणि मला विश्वास आहे की राष्ट्रवादी काँग्रेसच्या परिवर्तनाच्या लाटेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चांगल्या प्रकारचा हातभार लावेल आणि ठाणे जिल्ह्यामधल्या अंबरनाथ नगरपालिकेमध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये सामोरे जात असताना तिथे आमचे सदामामा सोबत आलेले आहेत त्यामुळे अजून पक्ष बळकट होण्यासाठी मदत होईल आणि ह्या मदतीचा उपयोग गरीब सामान्य लोकांसाठी करण्यासाठी आम्ही प्रयत्नांची परा सोबत आमची राज्यामध्ये युती आहे महायुती आम्ही आहोत राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब माजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब यांच्यासोबत राज्यामध्ये आम्ही सहभागी आहोत सत्तेमध्ये आणि सत्तेमध्ये सहभागी असताना महायुतीची सत्ता सुद्धा या अंबरनाथ महानगरपालिके अंबरनाथ नगरपालिकेमध्ये आली पाहिजे अशी आमची भूमिका राहणार आहे आणि म्हणून भूमिका हे खरी असली तरी आमचा पक्षसुद्धा तितकाच प्रबळपणे वाढला पाहिजे आणि म्हणून पक्ष वाढीसाठी आम्ही प्र प्रयत्नांची पराकाष्ठा या ठिकाणी करतोय या ठिकाणी सदामामा आहेत मोहन आहेत त्यांचे सर्व सहकारी आहेत सूर्यवंशी आहेत बाकीचे प्रमुख कार्यकर्ते आहेत पुनमताई त्या या ठिकाणी आहेत त्यांचे सर्व पदाधिकारी आहेत सचिन पाटील आहेत त्यांच्या मिसेस सुद्धा आहेत या ठिकाणी कार्यरत आणि म्हणून घराघरामध्ये राष्ट्रवादी पोहोचवण्यासाठी आम्ही सर्व मंडळी प्रयत्न करू आणि या परिवर्तनाचा भाग म्हणून हे कार्यालय आता सुरू झालेलं आहे आम्ही कार्यकर्ते मंडळी आहोत आमचं काम एकच आहे जे जे आमच्या सोबत आहेत त्यांना बळ देण्याची भूमिका आमची राहणार आहे आणि शक्ती आणि बळ देण्याच्या अनुषंगाने तिथं कार्यालयाच्या उद्घाटना आम्ही आलेलो आहोत आणि पुढच्या एक पंधरा वीस दिवसाच्या कालावधीमध्ये अजितदादा पवार साहेब यांचा दौरा आदरणीय दिली तटकरे साहेब यांचा एक दौरा या ठिकाणी होईल आदित्यताई तटकरे सुद्धा या कार्यक्रमाच्या अनुषंगाने येतील आणि सदामामा असतील बाकी आमचे सहकारी असतील किसनराव तारबळे असतील आम्ही सगळे मिळून या ठिकाणी यशस्वीरित्या दादांचा दौरा असेल साहेबांचा दौरा असेल या दौऱ्यामध्ये सहभागी होऊ आणि चांगल्या प्रकारचं पक्ष वाटण्याचं काम आम्ही मंडळी सर्व करू